लिंगैक्य बापूसाहेब सिद्धरामप्पा करजगीकर यांच्या तृतीय पुण्यस्मरणादिनी गोल तालीम येथील सोनाई निवास येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिराचे उद्घाटन शैलेश मुनाळे, राज मुनाळे, श्रेयश मुनाळे, बसवराज करजगीकर यांच्या हस्ते करण्यात आले. रक्तदान शिबिरास उद्योजक सिद्धेश्वर मुनाळे, रोशन भुतडा यांच्यासह करजगीकर मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. बापूसाहेबांनी आयुष्यभर माणसं जपली, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत नेहमीच मार्गदर्शन करत, असे मत सिद्धेश्वर मुनाळे यांनी बापूसाहेबांच्या आठवणीला उजाळा देताना मांडले.
त्यांचा मोलाचा सल्ला जो व्यापारी म्हणून अथवा व्यावसायिक म्हणून जो आम्हाला मिळत होता, तो खरंच कर्तव्य आणि कर्तृत्व कसा आणि कसा असला पाहिजे तर व्यवसाय कसा सांभाळला पाहिजे हे त्यांच्याकडनं आम्हाला आदर्श पण मिळाला आणि त्यांचा गायडन्स पण मिळाला. सतत त्यांनी प्रयत्नशील राहत होते. कुठल्याही वयोगटाला ॲडजस्ट करून घेण्याचा हा स्वभाव त्यांचा होता. भले तो छोट्यातला छोटा असो, वयस्कर वयातला वय असो अथवा त्यांच्या वयाचे असो, सगळ्यांना मन मिळावा स्वभावाने त्यांनी त्यांची सगळ्यांची मनं जिंकली.
या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असल्याचं हरीश करजगीकर यांनी सांगितलं.
आज वडिलांचं म्हणजे लिंगैक्य बापूसाहेब शेट्टप्पा करजगीकर यांचं तिसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त आज रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तर माननीय श्री मुनाळे परिवार, त्यानंतर भुतडा परिवार आणि करजगीकर परिवार ह्यांच्या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रक्तदान शिबिर सुरू केलेलं आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.